नमस्कार, मी Gurubal Mali. आपण पाहत आहात महाधुरळा. गेल्या अनेक दिवसापासून देशातलं वातावरण तापलेलं आहे. लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. महाराष्ट्रातही पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी जोरात प्रचार आता सुरू झालेला आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया आता संपलेली आहे. त्यामुळं जोरात जी रंगीत तालीम आता खडाखडी सुरू झाली आहे, यामुळं एकूणच राजकीय वातावरणात आता हवा जशी गरम झाली आहे तसं राजकीय वातावरणही गरम झालेलं आहे. एकूणच पाहता आता या निवडणुकीत रंगत आलेली आहे. आपण पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि किंवा महाराष्ट्रातल्या काही ज्या राजकीय लढती आहेत, विशेषतः जिथं एकदम चुरस आहे, या मतदारसंघातील एकूण वातावरण काय आहे या संदर्भात आपण चर्चा करूया. आज त्यामध्ये कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा आपण माहिती घेऊया. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीनं शाहू महाराज तर महायुतीच्या वतीनं संजय मंडलिक हे आता निवडणुकीच्या रिंगणात उभारले आहेत. खरं तर शाहू महाराज यांनी काँग्रेसचं तिकीट घेऊन संजय मंडलिक यांना आव्हान दिलेलं आहे. कोल्हापूरची जागा भाजपनं आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी बरेच प्रयत्न केले, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष लक्ष घालून ही जागा शिवसेनेकडे कायम ठेवली आणि संजय मंडलिक यांनाच तिकीट मिळालं. म्हणजे तिकिटाच्या पहिल्या लढाईत संजय मंडलिक जिंकलेले आहेत. आता त्यांना लढाई आहे थेट शाहू महाराज यांच्याशी. कोल्हापुरात ही दुरंगी लढत आहे, कारण वंचितनं इथं शाहू महाराजांना पाठिंबा दिलेला आहे. दुरंगी लढतीत अनेकदा जी चुरस झाली तीच चुरस यावेळीही पुन्हा आपल्याला बघायला मिळणार आहे. मंडलिक यांच्यासोबत सध्या तरी नेत्यांची फौज आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, आमदार राजेश पाटील, राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, प्रकाश आबिटकर, KP Patil असे दिग्गज एकूणच मंडलिकांच्या प्रचारात उतरलेले आहेत. तर दुसरीकडे शाहू महाराजांच्या प्रचारात काँग्रेसचे आमदार आहेत. आमदार सतेज पाटील, आमदार ऋतुराज पाटील, आमदार PN Patil, आमदार जयंत आसगावकर, आमदार जयश्री जाधव अशा अनेक आमदारांची फौज शाहू महाराजांच्या प्रचारात आता उतरलेली आहे. म्हणजे दोन्हीकडून नेत्यांची फौज मोठ्या प्रमाणात आहे. ज्या पद्धतीनं प्रचाराचा पहिला टप्पा पूर्ण झाला त्यात फारसे आरोप प्रत्यारोप झाले नसले तरी यापुढं आरोप प्रत्यारोपाला निश्चितपणे जोर येण्याची शक्यता आहे.
संजय मंडलिक यांचा विचार करता गेल्या 5 वर्षात त्यांनी जो काय काम केलं, त्यांनी जो संपर्क ठेवला किंवा ठेवला नाही, हे मुद्दे आता प्रचारात येण्याची दाट शक्यता आहे. मंडलिकांचा बालेकिल्ला आहे कागल. कागल सोबतच आजरा, गडहिंग्लज, चंदगड या भागात मंडलिकांचा जोर असल्याची चर्चा आहे. त्याच जोरावर ते या निवडणुकीत आपण पुढे जाऊ असा दावा करतायत. या उलट कोल्हापूर शहर, दक्षिण आणि करवीर मतदारसंघात शाहू महाराजांचा जोर असल्याची चर्चा आहे. याच जोरावर शाहू महाराज पुढे जातील असा दावा त्यांच्या गटातर्फे सुरू आहे. खरं तर थेट विभागणी या मतदारसंघाची झालेली आहे. निम्म्या मतदारसंघात शाहू महाराजांचा जोर आहे तर निम्म्या मतदारसंघात संजय मंडलिकांचा जोर आहे. आता जोर कुणी कुणाचा किती कमी करतील किंवा जोर किती वाढतील यावरच निकाल बऱ्यापैकी अवलंबून आहे. खरं तर मुख्यमंत्र्यांनी या निवडणुकीत फारच लक्ष घातलेलं आहे, कारण या एका आठवड्यात 2 वेळा मुख्यमंत्री येऊन गेले. काहीही करून ही जागा त्यांना जिंकून आणायची आहे, कारण हा त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. कारण भाजपनं ही जागा मागितली होती, ती न देता मुख्यमंत्र्यांनी ती आपल्याकडं ठेवलेली आहे. यामुळं आता भाजपने जी काय ताकद शिवसेनेच्या पाठीशी लावली आहे ती एकीकडं आणि दुसरीकडं काँग्रेस, शिवसेना, वंचित आणि राष्ट्रवादी अशी ताकद आहे. वातावरण आता हळूहळू तापलेलं आहे. जसं या दोघांच्या जमेच्या बाजू आहेत, मंडलिकांच्या काही जमेच्या बाजू आहेत, तसं शाहू महाराजांच्या काही जमेच्या बाजू आहेत, तशा दोघांच्याही नकारात्मक बाजूही आहेत. मंडलिकांच्यावर गेल्या काही महिन्यापासून आरोप होतो की ते संपर्क ठेवत नाहीत, फोन उचलत नाहीत, कामं करत नाहीत. तशाच नकारात्मक गोष्टी शाहू महाराज यांच्याविषयी आहेत की त्यांचं वय झालेलं आहे, ते भेटणार का? कोणताही निवडणूक आली की नकारात्मक आणि सकारात्मक ह्या दोन्ही मुद्द्यांसोबत ही निवडणूक गाजत असते. त्यामुळं सकारात्मक मुद्देही दोघांच्याकडे आहेत, नकारात्मक मुद्देही आहेत. निवडणुकीत विशेषतः नकारात्मक मुद्द्यावर अधिक चर्चा होत असते. मुळात ह्या निवडणुकीत फारसं आरोप प्रत्यारोप होऊ नये याची काळजी दोन्ही गटाकडून घेतली जात आहे. तरीही शाहू महाराजांच्या एकूण वारस प्रकरणावरनं मंडलिकांनी आरोप केला. त्यानंतर काही दिवस हा गदारोळ जोरात सुरू झाला. आरोप प्रत्यारोपाला उत्तरही मिळाली. आता वातावरण थोडंसं शांत असलं तरी पुढच्या आठवड्यात हे वातावरण आणखी तापणार हे नक्की आहे.
कोल्हापूरची निवडणूक ही तशी एकतर्फी निश्चित नाही. दोन्हीही मल्ल ताकदीचे आहेत, दोन्ही पक्ष ताकदीचे आहेत आणि दोन्ही पक्षाकडे जे नेते आहेत ते सुद्धा ताकदीचे आहेत. नेत्यांची आता मोठी कस या निवडणुकीत लागणार आहे. विशेषतः पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक आणि आमदार सतेज पाटील या तिघांची प्रतिष्ठा या मतदारसंघात लागलेली आहे. यामुळे काहीही करून आपला उमेदवार निवडून यायला पाहिजे यासाठी हे नेते अधिक प्रयत्न करतील. जसं उमेदवार धडपडतील, प्रयत्न करतील, त्यापेक्षाही जास्त कदाचित हे नेतेही या निवडणुकीत विशेषतः प्रयत्न करताना दिसतील. आता निवडणूक अजून 15-20 दिवस आहे, वातावरण तापलेलं आहे, यापुढं आणखी ते तापणार आहे. कोल्हापूरच्या प्रश्नावर आणखी चर्चा होण्याची शक्यता आहे, कारण निवडणूक म्हणली की प्रश्नावर चर्चा ही ठरलेली असते. काही प्रश्न आता चर्चेला आलेले आहेत, यापुढं आणखी प्रश्न चर्चेला येतील. प्रश्नाची चर्चा अधिक होईल, आरोप प्रत्यारोप अधिक होतील की अन्य काही, हे येत्या 15 दिवसात आपल्याला लक्षात येईल. पण सध्या तरी शाहू महाराज विरोधात संजय मंडलिक ही अटीतटीची लढत कोल्हापूरकरांना पाहायला मिळणार आहे. छत्रपती घराणं राजकारणात उतरल्यामुळं, या मैदानात उतरल्यामुळं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि दुसरीकडं मुख्यमंत्र्यांनी वैयक्तिक लक्ष घातल्यामुळं या शिवसेनेच्या तिकीट उमेदवारीकडं राज्याचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच कोल्हापूरची निवडणूक यंदा विशेषतः गाजणार आहे, ती उमेदवारावरून, मुख्यमंत्र्यांच्या लक्ष घालण्यावरून किंवा अन्य काही प्रश्नावरून. विशेषतः कोल्हापुरात कुणाला निवडून आणायचं यापेक्षा कुणाला पाडायचं यावर विशेष भर दिला जातो. ते नेमकं काय आहे हे आपण पुढच्या भागात निश्चित बघू. सध्या आपण लोकसभा निवडणुकीला दोन्ही उमेदवारांना शुभेच्छा देऊ आणि आपण आता गेल्या अर्धा दिवसात जे काय वातावरण तापणार आहे त्याची माहिती घेऊ. धन्यवाद. आपल्याला हे जर चॅनल आवडलं असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा आणि शेअरही करा. धन्यवाद.